हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या All in one Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. चला तर मग गणपती बाप्पाच्या स्वागताला खास रवा मोदक बनवण्याची ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने पाहूया. बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक हा तर मुख्य पदार्थ, पण खवा नसेल, वेळही कमी असेल तरीही बाप्पाला आवडणारे मोदक आपण बनवू शकतो अगदी कमी वेळेत. चला तर मग मोदकाचे साहित्य पाहूया. मोदक बनवण्यासाठी 1 वाटी रवा, 1.25 वाटी साखर, काजू बदाम आणि वेलची पावडर घेतली आहे. आता कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे तूप टाकून मी रवा भाजून घेत आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. कोणालाही हे मोदक सहज करता येतील एवढ्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. आता आपला रवा छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता रवा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता मी तीच कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घालून घेत आहे. तुम्ही 2 वाटी पाणी किंवा 2 वाटी रवा असं आपल्या आवडीनुसार काहीही वापरू शकता. मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध वापरत आहे. आता दुधाला चांगले आपल्या उकळी आली की आपण त्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त वापरू शकता, कमी हवे असेल तर जराशी कमी आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आता दुधामध्ये साखर विरघळून घेऊया. हे मोदक खूपच छान होतात, खव्याच्या मोदकापेक्षाही खूप छान टेस्ट येते. आता दूध उकळलं आहे, साखर विरघळली आहे, त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया. रवा छान असा मिक्स करून आपल्याला त्यामध्ये गाठी न होता छान असा रवा तयार करून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. आता त्यामध्ये आपण काजू बदाम आणि वेलची पूड टाकून घेऊया, तेही छान मिक्स करून घेऊया. आता वरून मी 1 चमचा साजूक तूप मोदकाची अजून वाढते आणि वासही खूप छान येतो. यामध्ये आता मी ऑरेंज कलरचा फूड कलर टाकत आहे, त्यामुळे मोदक आपले दिसायला खूपच छान दिसतात. कलरही आपण छान असा मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं मिश्रण येथे किती छान दिसत आहे. आता मिश्रण पण छान तयार करून घेऊया मिक्स. आता त्या झाकण ठेवून 5 मिनिटं आपण छान एक वाफ काढून घेऊया.
हे मोदक बनवायला खूपच सोपे आहेत, कोणीही अगदी सहजपणे बनवू शकतं, खूप छान तयार होतात. हे मोदक पाहून सगळे तुम्हाला विचारतील मोदक कसे बनवले आणि तुम्ही सांगितलं नाही तर कोणाला कळणारही नाही की हे मोदक रव्यापासून बनवलेत. एवढे भन्नाट असे हे रवा मोदक तयार होतात. इथे आपला मोदकासाठीचा रवा तयार झाला आहे, तो एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे, तो आपल्याला पसरवून जरा थंड करून घ्यायचा आहे. हे त्याप्रमाणेच पसरून ठेवूया. आता येथे आपला मोदकासाठीचा रवा छान थंड झालेला आहे. आता मोदक बनवण्यासाठी मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला आपण तूप लावून घेऊया आणि मोदक तयार करायला सुरुवात करूया. साच्यामध्ये आता हे रव्याचं सारण भरून घेऊया. चांगलं आपल्याला दाबून असं घट्ट सारण भरून घ्यायचं आहे. जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, आपण साचा बंद केल्यानंतर जास्त झालं सारण आपोआप बाहेर येतं. खालच्या साईडने छान आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि साईडला जे बाहेर आलेलं सारण आहे तेही आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे. हे पहा, मी दाखवत आहे. आता पाहूया आपला मोदक किती छान तयार झाला आहे. हे पहा किती छान तयार झाला आहे, मस्तच किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी कमी वेळेत झटपट तयार झाला आपला एक मोदक. तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे आपला मोदक. अशाच प्रकारे मी दुसरा अजून एक मोदक तयार करून दाखवते. साच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. खूपच कमी वेळेत झटपट असे तयार होतात. दिसायलाही खूप छान, खायलाही खव्याच्या मोदकापेक्षाही भन्नाट अशी टेस्ट येते याला. हे पहा, खालूनही चांगलं प्लेन करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले मोदक छान एकसारखे असे तयार होतील. येथे आपला बघा किती छान, अरे वा, खूपच मस्त असा दुसराही मोदक तयार झाला आहे. किती कमी वेळेत आणि झटपट तयार होतात तुम्ही पाहू शकता. इथे आपले दोन मोदक तयार झाले आहेत. असेच मी आता सर्व मोदक तयार करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, एकच नंबर किती छान दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता.
घरी बनवलेत असं वाटणारही नाही पाहणाऱ्याला, एवढे छान दिसत आहेत मोदक. तर हे मोदक यावर्षी आपल्या गणपती बाप्पासाठी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.